सोशल मीडियावरती हा एक धक्कादायक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये हा कुत्रा त्या पाण्याच्या लोटामध्ये जिथे वाहून जात असताना तुम्हाला पाहायला मिळते. पाण्याचा वेग इतका आहे, तो वाहत गेल्यानंतर एका दगडावरती कसाबसा तरी पोचतो आणि दगडाचा आधार घेत तिथे उभा राहतो. अशा वेळी एक तरुण त्या कुत्र्याच्या मदतीला त्या पाण्यामध्ये उतरल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. अंगाचा थरकाप उडवणारा असा हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय, ज्यामध्ये मुक्या प्राण्यांच्या भावना समजून मुक्या प्राण्यांच्या मदतीला जाणंसुद्धा एक जीवाची पर्वा न करता हे खूप पुण्याचं काम करतोय, पण त्यानं आपली सुरक्षेची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. त्याच्या हातामध्ये एक दोर देखील तुम्ही पाहू शकता व्यक्तीच्या. त्या व्यक्तीनं त्या दोराच्या सहाय्यानं त्या पाण्यात उतरून त्याला मदत करण्यासाठी त्याने प्रयत्न केल्याचं पाहायला मिळते. पाण्याचा लोट पाहू शकताय, पांढरं शुभ्र पाणी अति वेगानं वाहून येत असल्याचं दिसतंय आणि या पाण्याच्या लोटामध्ये हा तरुण गेलेला आहे एका मुक्या प्राण्याच्या मदतीला. हा व्हिडिओ खूप थरारक जरी असला तरी त्या तरुणानं त्या मुक्या प्राण्याला वाचवण्यासाठी जी धडपड केलेली आहे ती खरोखर कौतुक करण्यासारखी आहे. आपल्याला हेच पाहायचं आहे की तो तरुण आपल्या जीवाची पर्वा न करता त्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. त्या मुक्या कुत्र्याला वाचवण्यात त्याला यश येते की नाही. हा तरुण देखील त्या पाण्यामध्ये जात त्या दगडावरती उभा राहिलेला तुम्हाला पाहायला मिळते. तो देखील सावध भूमिका घेत आपलं स्वतःची काळजी घेत त्या मुक्या प्राण्याला वाचवण्याचा प्रयत्न करतोय. अखेर त्यानं त्या कुत्र्याला पकडलेलं आहे आणि त्याला आपल्यासोबत घेऊन जाण्याचा तो प्रयत्न करतोय. पाण्याचा लोट प्रवाह जोरात वाढताना दिसतोय. त्याला फक्त एका दोरीचा आधार आहे, वरून कोणतरी मोबाईलद्वारे शूट करत आहे आणि त्याच्या आसपास काही लोक असू शकतील, जेणेकरून त्या तरुणास आणि त्या मुक्या प्राण्यास बाहेर काढता येईल सुखरूपरित्या. अखेर त्या दोरीच्या सहाय्यानं हा तरुण बाहेर निघण्याचा प्रयत्न करतोय. जराशी एक चूक आणि ही दोघेही त्या पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून जाऊ शकतील.
तरी देखील या तरुणाने त्या मुक्या प्राण्याला तेथून सुखरूपरित्या बाहेर काढल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकताय त्या भिंतीवरती एक तरुण आहे दोरी पकडून बसलेला, ज्यानं दोरीच्या साहाय्याने त्या दोघांना बाहेर खेचलेलं आहे. हा व्हिडिओ पाहून त्या तरुणाचं जितकं कौतुक कराल तितकं कमीच आहे असं वाटते. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही पाहू शकताय या दोघांना देखील त्या मित्रानं पाण्यातून बाहेर काढलेलं आहे.